माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुर्डुवाडीहून गाणगापूरला जाऊन तेथून पुन्हा कुर्डुवाडीकडे निघालेली बस MH 20 BL 4215 Kumbhari टोलनाक्याजवळील पेटली. चालकाने प्रसंगावधान राहून गाडी थांबवली व बसमधील 48 प्रवाशांना सुखरूप खाली उतरवले. त्यानंतर अर्धा तास ती बस पेटतच राहिली. प्रवाशांसमोर आगीत ती भस्मसात झाली. कुर्डुवाडी येथून सोमवारी सकाळी 9 वाजता गाणगापूरच्या दिशेने बस रवाना झाली होती. त्यानंतर ती बस दुपारी 3:15च्या सुमारास प्रवाशांना घेऊन कुर्डुवाडीच्या दिशेने निघाली. वळसंग टोलनाका ओलांडून काही अंतरावर कुंभारी पुलावर आल्यावर बोटमधून अचानकपणे धूर येऊ लागला. चालक प्रशांत पांचाळ यांच्या लक्षात ही बाब आली असता त्यांनी गाडी रस्त्याच्या बाजूला घेतली व गाडीचे तसेच बोनेटमधून हवा येत असल्याचे बघितले. त्यानंतर प्रसावधान साधून गाडीतील 48 प्रवासी काही मिनिटातच खाली उतरवून दूर अंतरावर नेले. 10 मिनिटानंतर गाडीने पेट घेतला. गाडीचा 3 महिन्यापासून कोणताही प्रॉब्लेम नव्हता. 8 वर्षापूर्वीच बस चांगल्या अवस्थेत होती असे आगार प्रमुखांनी सांगितले असून ही माहिती मिळताच वळसंगचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनलगे यांनी घटनास्थळी जाऊन तसेच अग्निशामक विभागाचा बंब देखील दाखल झाला आणि आग आटोक्यात आणली गेली. तोवर अख्खी बस जळून खाक झाली होती.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.